बायकोला मारहाण करणं, शिव्या देणं, तिची इज्जत काढणं हे काही नवरे स्वतःचा अधिकार समजतात. आपण नवरा म्हणजे आपण काहीही करू शकतो, कसंही वागू शकतो, कारण आपण पुरुष आहोत. बाई शेवटी चूल आणि मूल यासाठीच बनलेली असते असं त्यांना वाटतं. पहिली गोष्ट, आज ज्यांनी इतिहास घडवलाय, ज्या अमर आहेत, त्यांचं नाव भारताची पहिली महिला असं घेतलं जातं. ती एक स्त्री आहे. भगवान शंकराला सुद्धा देवी पार्वतीचा क्रोध शांत करण्यासाठी जमिनीवर आडवं पडावं लागलं. ती सुद्धा एक स्त्री होती. स्त्री जितकी सहन करू शकते तितकाच उद्रेक पण करू शकते. पुरुषाची व्याख्या ही ती आहे. पुरुषाची व्याख्या ती आहे. जो बाईची घरातच नाही तर चार चौघात इज्जत करतो आणि ठेवतो, तिच्या विचारांना, तिच्या भावनेची कदर ठेवतो, तिच्याकडे चूल आणि मूल या दृष्टीने बघत नाही, तिला तिच्या स्वप्नांना पूर्ण करण्याचं स्वातंत्र्य देतो, कारण तो व्यक्ती घरच्यांच्या आणि समाजाच्या विरुद्ध जाऊन तिची साथ देत असतो. तो खरा पुरुष असतो, तो खरा जोडीदार आणि तोच खरा नवरा असतो. तो पुरुष कधीच होऊ शकत नाही जो त्याच्या बायकोला घरच्यांचा आणि समाजाचा विचार करून तिला मुठीत किंवा तिला बंधनात ठेवण्याचा प्रयत्न करतो.